ठाण्यातील Ather Space Electric Scooter Experience Centre हे नेहमीच आपल्या ग्राहकांसाठी नवनवीन ऑफर्स घेऊन येत असतात आणि अशातच दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर ठाण्यातील Ather शोरूममध्ये brand new electric scooter Rizta model नव्या आकर्षक रंगात Launch करण्यात आली आहे. नव्या रूपात नवीन वैशिष्ट्यांसह सादर झालेली ही स्कूटर पूर्णपणे पर्यावरणपूरक तंत्रज्ञान आणि स्टायलिश डिझाईनचा उत्तम संगम आहे. यामध्ये नव्या रंगाच्या पर्यायासोबतच आधुनिक सेफ्टी फीचर्स, दमदार परफॉर्मन्स आणि स्मार्ट कनेक्टिव्हिटीचा समावेश आहे. आणि आज दसऱ्या सणाचं औचित्य साधून ठाणे शोरूममध्ये 75हून अधिक ब्रँड न्यू Rizta model सोबतच 450X, Apex यासह Rizta S आणि Z असे विविध व्हेरियंट अवेलेबल असून हा दमदार ग्रँड डिलिव्हरी इव्हेंट आज पार पडला. यावेळी मोठ्या प्रमाणात ग्राहकांनी इलेक्ट्रिक स्कूटरला पसंती दर्शवली. नेमकं काय म्हणाले आहेत ग्राहक, चला पाहूयात.
दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मी एवढंच सांगेन का आपण नव्याने सुरुवात करूया, जरा इंधन टाळूया आणि स्वतःची पण सगळे काय बोलतात त्याला, सध्या पेट्रोल खूप महाग झालं आहे, तर आपली पण बचत आहे आणि इंधनाची पण बचत आहे आणि नवीन काहीतरी सुरुवात करूया दसऱ्यानिमित्त.
खरेदी केली आहे.
सगळ्यांनी, मी तर सांगेन सगळ्यांनी हा थोडा थोडा विचार करावा. आपण एवढी वर्ष पेट्रोल डिझेल ह्या गाड्या वापरल्या आहेत, त्याच्यामुळे खूप प्रदूषण झाले आणि त्यामुळे सगळ्यांना खूप हानी पोचते. तर प्लीज सगळ्यांना एक एक तरी आपले सुरुवात करा ॲज अ बाईक म्हणून तरी. आणि ॲथरचे फीचर्स खूप छान आहेत, त्यामुळे माझं तरी सजेशन आहे की बाकी कुठल्या गाड्यांपेक्षा ॲथरच सजेस्ट करीन मी.
माझं नाव हर्षद कुणेकर आहे. मी इकडे बाळकुमच्या पुढे राहतो, कशेळीला. आणि म्हणजे ही माझी फर्स्ट स्कूटर आहे. पहिल्या मला IC म्हणजे आपलं नॉर्मल पेट्रोलवाली स्कूटर घ्यायची होती, पण मी रिसर्च केला, नंतर मग कळलं की इलेक्ट्रिकमध्ये EV म्हणजे ही जी आहे Ather 450X ही बेस्ट आहे. आणि हिचं म्हणजे सपोर्ट पण चांगला आहे. Basically company sales after sales support जे बोलतो आपण ते पण चांगलं आहे असं मी ऐकलं आहे.
याच्यामध्ये कोणते फीचर्स आहेत जे तुम्हाला जास्त आवडले आणि भावले?
हां, ते म्हणजे ह्याच्यामध्ये एक तर तुम्ही Google Maps आहे, ते Google मॅप्सच्या थ्रू तुम्ही लाईव्ह ट्रॅफिक तुम्ही चेक करू शकता आणि त्या हिशोबाने तुम्ही तुमचं जो रूट आहे, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मी ऑफिसवरून घरी जातो किंवा घरून ऑफिसला जातो, तर मी त्या हिशोबाने मी नॅव्हिगेट करू शकतो. तर त्या हिशोबाने मला ती बेटर पडली आहे.
तुम्ही ते इलेक्ट्रिक स्कूटर खरेदी केली आहे, ठाणेकरांना काय सांगाल, त्यांनी पण आता तुमच्यासारखाच इलेक्ट्रिक स्कूटरकडे वळलं पाहिजे का?
हो, बिलकुल. म्हणजे खूपच बेटर आहे. आणि आपण काय हे नॉर्मल थ्रॉटलसारखं आहे, त्यामुळे गिअरचं काही टेन्शन नाही आहे. नॉर्मल आपलं IC bikes असतात, त्याच्यामध्ये क्लच उडायचं हे आहे. आणि आजकाल तर ठाण्यामध्ये तुम्ही बघताच आहात किती ट्रॅफिक चालू असतं. मी कालचीच गोष्ट सांगतो आहे. काल मला ठाणा स्टेशनवरून माझ्या घरपर्यंत पोचायला 3 तास लागले.
तर याचा इलेक्ट्रिक स्कूटरचा आणि वाहतुकीचा जी कोंडी होते त्याला कुठेतरी नक्कीच फायदा होणार आहे का तुम्हाला?
खूप हो. हो, आणि ही आहे ना का ही बाईक स्कूटर ही जी खूपच स्लिक आहे, म्हणजे छोटी आहे, त्यामुळे ही कुठूनही निघू शकते ट्रॅफिकमधून. त्यामुळे मला ही आवडली, बेस्ट आहे.
नाही, आनंदाची गोष्ट आहे. दसऱ्याच्या निमित्ताने पेट्रोलची गाडी परवडत नाही म्हणून ही गाडी चॉईस केली आम्ही लोकांनी.
ही तुमची पहिलीच इलेक्ट्रिक स्कूटर आहे का?
हो हो, पहिलीच आहे, पहिलीच आहे.
इलेक्ट्रिककडे वळण्याचा कसा अनुभव होता? म्हणजे इलेक्ट्रिकच खरेदी करावीशी का वाटली?
पेट्रोलमुळं, पेट्रोल महाग एवढं पेट्रोल वाढलं आहे, मग ह्याच्यावर चार्जिंग केलं की 2 दिवस, 3 दिवस, एक आठवड्यात आरामशीर जाते लोकलमध्ये, म्हणून ही गाडी चॉईस केली आम्ही.
तुम्ही तर खरेदी केली, ठाणेकरांना काय सांगाल?
नाही, ठाणेकराला हेच सांगू इच्छितो की सगळ्या गाड्या इलेक्ट्रॉनिक्स घ्या आता, आता पेट्रोलच्या गाड्या बंदच करा.
ॲक्च्युली पेट्रोल गाडीच होते आमच्याकडे, EV scooter कुठली नव्हतीच. तर आम्ही विचार केला की पेट्रोलचे रेट्स इतके हाय होत चालले, तर आपण EVकडे थोडं वळलेलं बरं आहे, कारण एखादी गाडी इलेक्ट्रिक असायलाच हवी प्रत्येक घरामध्ये.
याचे असे कोणते फीचर्स आहेत जे तुम्हाला छान वाटले?
Ather बिल्ड क्वालिटी चांगली आहे याची. सेकंड थिंग की नाव चांगलं आहे Ather, त्याचं खूप नावाजलेली गाडी आहे आणि कस्टमर सपोर्ट भेटेल याला चांगला, कारण रिव्ह्यूज खूप चांगले आले त्याचे. बिल्ड क्वालिटी चांगली असल्यामुळे प्रत्येकजण एथरकडे वळेल. थोडंसं कॉस्ट आहे चांगली, हाय आहे, पण बिल्ड क्वालिटी पण तसे देते कंपनी, त्याच्यामुळे घ्यायला हरकत नाही गाडी.
तुमचा तर अनुभव छान आहे, इतर ठाणेकरांना काय सांगाल?
मी सांगेल त्यांना की जसं शक्य होईल तसं इलेक्ट्रिककडे वळलेलं बेटर आहे, कारण पेट्रोलचे रेट्स इतके हाय झालेत, तर इलेक्ट्रिक बाईक एक चांगलं अफोर्डेबल पडू शकते आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये.
अनुभव खूपच चांगला होता. अगदी सिलेक्ट करण्यापासून ते घेण्यापर्यंत ज्या प्रकारे सहकार्य केलं आहे एथरच्या सगळ्या क्रूने, त्यांचं खरंच thank you त्यांना. आणि Ather आणि इलेक्ट्रिक गाडी घेण्याचं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैशाची बचत तर होतेच, त्याबरोबर पर्यावरणाला पूरक आणि सिटीतल्या सिटीत जर आपल्याला कम्यूट करायचं असेल अगदी 20-25 किलोमीटर पर डे, तर I think best choice he electric गाडीच असते आणि सगळ्यांनी तिचा विचारच नाही तर ती घ्यायला पाहिजे, कारण का that's the only right choice in city. बाहेर जायचं असेल तर नाही मी म्हणणार, अजून तेवढी रेंजचं नाही झालं आहे, पण सिटीतल्या सिटीत सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे.
यामधले असे काय काय फीचर्स आहेत जे तुम्हाला भावले, तुम्हाला आवडले?
Ather माझ्या मते सगळ्यात फ्रंट लीडर आहे इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये सध्या आणि ते पहिल्यापासूनच इनोव्हेशन करत आलेत आणि आत्ताचे पण जे बरेचसे फीचर्स आहेत, जसं की डी ॲक्सेलरेशन, एकाच ह्याच्यावरती ॲक्सेलरेशन, डी ॲक्सेलरेशन, आणखीन पण बरेच फीचर्स आहेत जे त्यांनी सुरुवातीला केले, जे बाकीचे आता कॉपी करतात. त्यामुळे Ather आणि जी बिल्ड क्वालिटी असेल किंवा जो सर्व्हिस असेल, 8 वर्षाची बॅटरी वॉरंटी, या सगळ्या गोष्टी माझ्या मते त्याला एक वेगळी ब्रँड बनवतात आणि नक्कीच एक बेस्ट चॉईस बनवतात.
तुमची ही पहिली Ather scooter आहे का आणि आपल्या ठाणेकरांना काय सांगाल, इलेक्ट्रिककडे का वळलं पाहिजे आपण?
ठाणेकरांना एवढंच सांगेन की ठाण्यामध्ये सध्या ट्रॅफिकमुळे जे पोल्युशन होतं ते आता एक बाईक काय बदलेल असं आपल्याला वाटतं, पण असंच जर प्रत्येकाने बाईक घेतल्या, ई रिक्षा झाल्यानंतर, तर बराच फरक पडेल ठाण्याच्या पोल्युशनमध्ये. आणि नक्कीच एक 5 वर्षानंतर मला वाटतं आहे की जी आता 10% आहेत इलेक्ट्रिक व्हेकल्स, ते उद्या एक 50%पर्यंत जातील 5 वर्षात.
बहुत अच्छा एक्सपीरियंस लग रहा है मैडम, बहुत ही अच्छा लग रहा है। इसमें कैसा है कि अपना पेट्रोल का जो भाव बढ़ते जा रहा है दिन ब दिन, और इलेक्ट्रिक अपना कैसा है, एक एक दिन चार्ज किया और पूरा दिन चलाते रहो, तो इसके लिए मेरे को अच्छा पड़ रहा है। और कैसा ही वैल्यू मतलब पैसा बचेगा, बहुत ही पैसा बचेगा मेरा। 1 लाख का मेरा ये हो जाता है, बाइक है, और महीने का 3000 का पेट्रोल जाता है। इसमें ज़्यादा से ज़्यादा मेरा 600-700 का लाइट बिल जाएगा, उससे ज़्यादा नहीं जाएगा। और इसका सर्विसिंग भी नहीं करवाना पड़ेगा मेरे को उतना। इसके लिए बहुत ही बचत होगा मेरा हर महीने का।
आपने इससे पहले इलेक्ट्रिक गाड़ी खरीदी थी क्या और ये फर्स्ट गाड़ी है क्या आपकी?
ये इलेक्ट्रिक का फर्स्ट गाड़ी है मैडम।
आपने तो खरीदी की है, इतर ठाणेकर को आप क्या बताओगे, इलेक्ट्रिक कार चॉईस करना चाहिए या नहीं?
चॉइस करना चाहिए क्योंकि काफ़ी अच्छा रहता है, क्योंकि अपना पेट्रोल भी बचता है और सर्विसिंग का भी कम से कम खर्चा आता है इसमें।
खूपच छान. ॲक्च्युली मी सांगायला मला आनंद वाटेल की एथरमध्ये नेहमीच म्हणजे कुठलेही सण असो तर प्रत्येक वेळेस ते नवीन ऑफर घेऊन येतात आणि ह्यावेळेस तर त्यांनी नवीन प्रोडक्ट लॉन्च केला आहे. प्रोडक्ट लॉन्च करण्यामध्ये हा जो कलर बघताय तुम्ही रिस्टाचा, हा टेराकोटा रेड जो युनिक कलर आहे तो फर्स्ट टाईम एथरने लॉन्च केलेला आहे. ह्याच्यामध्ये हा एक सिंगल टोनमध्ये पण येतो आणि शिवाय ड्युअल टोनमध्ये, ज्याच्यामध्ये व्हाईट आणि रेडचं हाफ हाफ कॉम्बिनेशनमध्ये पण येतो. आणि आता त्यांनी दसऱ्यासाठी जी ऑफर ठेवली आहे आणि ह्या कलरसाठी खरंच कस्टमर्सचा खूप जास्त व्यवस्थित रिस्पॉन्स होता. बरेच कस्टमरनी आजच्या दिवशी ह्या कलरसाठी प्रेफरन्स दिलं आणि ऑफर्स तर येतच असतात. तर दिवाळीसाठी नवीन ऑफर येतच आहे. त्यांनी 4,500चं कॅश डिस्काउंट तर दिलेलंच आहे, पण एथरने अजून एक नवीन एक युनिक हे केलेलं आहे. जे कंपोनंट्स असतात त्याची एक्स्ट्रा कंपोनंट्ससाठी कधी कोणी वॉरंटी देत नाही, पण एथरने आत्ता पहिल्यांदाच दिलेली आहे. ती त्यांनी 4,000 3,000मध्ये आपल्याला लॉन्च केलं आहे. प्लस एक एक्सटेंडेड बॅटरी वॉरंटी जी प्रोपॅक्सचे ॲक्टिवेट असेल, प्रोपॅक्स सकट घेतली तर तुम्हाला 5 वर्ष किंवा 60,000 किलोमीटर्सची असते, तर ती आता वाढून तुम्हाला 8 इयर्स नाही तर मग 80,000 किलोमीटर्सपर्यंत केलेली आहे.
चांगला रिस्पॉन्स आहे. अजून Ather नवनवीन ग्राहकांसाठी काय आणू शकतो याबद्दल काय माहिती द्याल?
अजूनपर्यंत ते आम्हाला माहिती नाही, पण Ather नक्कीच नवीन काही ना काही घेऊन आणि एक प्रोडक्ट आता लॉन्च होणारच आहे शॉर्टली, तुम्हाला लवकरच त्याच्याविषयी माहिती मिळेलच. तर आहे, ऑन the way आहे. <laughs>
आणि आज साधारण किती ग्राहकांनी आपल्या घरी येऊन नवी कोरी गाडी घेतली, साधारण किती आकडा होता, काय सांगा?
दसऱ्याच्या निमित्ताने आमच्याकडे जवळजवळ 70+ डिलिव्हरी इकडच्याच झालेल्या आहेत, पण इकडे स्पेशली आजच्या दिवशी लोकांनी जवळजवळ 30 गाड्या डिलिव्हरी घेतलेल्या आहेत.
ग्राहकांचा चांगला रिस्पॉन्स मिळतोय, प्रत्येक जण आता इलेक्ट्रिकल गाड्यांकडे वळते, तर तुम्हाला कुठेतरी चॅलेंज असेल का की अजून आम्हाला काहीतरी नवनवीन गोष्टी आणायच्या आहेत?
येस, कारण का इलेक्ट्रिक व्हेकलसाठी आता चॅलेंज येतातच आहेत. बाकीच्या कंपन्या पण त्याच्यामध्ये उतरल्या आहेत, तर ते लोकांचं पण आहेच चॅलेंज असलं तरी देखील एथरला प्रेफरन्स ह्याच्यासाठी आहे, कारण का क्वालिटी मेंटेन केलेली आहे एथरनी आणि जी रेंज जी प्रेफर करतात एथरमध्ये ती त्यांना ॲक्च्युअल मिळते. कुठेही ते त्याच्यामध्ये ह्या गोष्टी वाढवून चढवून सांगितलेल्या गेलेल्या नाही आहेत.
तुम्ही ठाणेकरांना काय सांगाल, इलेक्ट्रिककडे का वळलं पाहिजे आणि Ather असं काय देते की जेणेकरून प्रत्येकाने इथे यावं?
ओके, एन्व्हायरमेंटच्यासाठी तर इलेक्ट्रिक व्हेकलकडे वळणं कधीही उपयोगीच राहील आणि शिवाय तुम्हाला पेट्रोलपेक्षाही स्वस्तामध्ये इलेक्ट्रिक व्हेकल परवडते. त्यामुळे बरेच कस्टमर त्याच्यामुळेच वळले आहेत. आपल्याला आता सगळ्यांना माहितीच आहे पेट्रोलचे दर किती वाढत चाललेले आहेत. नवनवीन साठा येण्यापेक्षा कधीही तुम्ही अडॉप्ट केला पाहिजे नवीन ह्याच्यासाठी. म्हणूनच आम्ही सांगतो की प्रेफर करतो की इलेक्ट्रिक व्हेकलसाठी प्रेफरन्स घ्या.